अकोले मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्रभर विधानसभेसाठी आज सकाळपासून प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आहे. मतदान केंद्रांवर मतदारांचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळतोय. अपक्ष उमेदवार वैभव पिचड यांच्यासह पिचड कुटुंबियांनी राजूर येथील मतदान केंद्रावर मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तसेच लोकशाहीच्या महत्त्वपूर्ण निवडणूक प्रक्रियेत सर्व मतदारांनी भाग घेऊन घराबाहेर पडून सर्वांनी मतदान करा आणि लोकशाही बळकट करा असं आवाहन वैभव पिचड यांनी मतदारांना केलं आहे.
मतदानाचा हा पवित्र क्षण, या पवित्र क्षणामध्ये खऱ्या अर्थाने या देशामध्ये, या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्याकरता आपण काय विचार करतो ही खऱ्या अर्थाने सांगण्याची वेळ या ठिकाणी ही जनतेतून या ठिकाणी येत असते. अशा या पवित्र क्षणामध्ये सर्व मतदारांनी या ठिकाणी सहभागी व्हावं व आपला उमेदवार निवडून देत असताना आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा किंवा या राज्याच्या विकासाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी जो प्रयत्न करत असेल किंवा या ठिकाणी विकासाच्या दृष्टिकोनातून हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी पुढे नेणार असावा, अशीच सर्वसामान्य माणसांची या ठिकाणी भावना असते. अशा सर्व भावना घेऊन या ठिकाणी मतदानाला येणाऱ्या सर्व मतदारांना मी आपल्याला आज आवाहन करतो की मी आज मतदान केलेलं आहे, आपणही सर्वांनी या ठिकाणी मतदानासाठी यावं व असा पवित्र क्षण की ज्याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला अधिकार भेटलाय आणि हा अधिकार आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे आपला अधिकार बजावा, आजच्या निमित्ताने हेच या ठिकाणी सांगू इच्छितो.